खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिछवाडा कलाला, पोटामंदी बिछवाडा कलाला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, तरा तरा पाडलं पोटाला, तडा गेला खानाचा पुतळा बाहेर आला.
कदम अस्ते कदम अस्ते कदम. महाराज भूपती प्रजापती जलपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील भट आम्ही स्वागत करतो आमच्या Pratinil YouTube चॅनलला.
आणि मी प्रतीक्षा भट. आम्ही स्वागत करतो आमच्या Pratinil YouTube चॅनलला.
तर सर्वप्रथम जय श्रीराम सर्वांना. की आजचा दिवस म्हणजे 22 जानेवारी, तुम्हाला माहिती असेल की इतिहासात लिहिला जाणारा असा दिवस हा आजचा, ते जेणेकरून आपल्या पृथ्वीवर राम अवतारांचं मंदिर बांधलं जात आहे. तर सर्वांना माहिती असेल की आज सर्व ठिकाणी रामनवमीसारखं वातावरण झालं, भगवा एकदम सर्वीकडे भगवा भगवा वातावरण झालेलं आहे.
आणि मेन म्हणजे 500 वर्षांपूर्वीचं स्वप्न साकार झालेलं आहे प्रत्यक्षात म्हणजे.
झालेलं आहे.
आणि खरंच खूप छान वाटतंय. पूर्ण जगभरात, अयोध्येलाच नाही तर पूर्ण जगभरात, परत चौका चौकात सगळीकडे उत्सव साजरा करतायत. एक प्रकारे दिवाळी पण कमी पडेल असंच सगळीकडे आपण आज लाइटिंग वगैरे, फटाके, सगळं खूप छान वातावरण आहे, खूप छान वाटतंय.
वातावरण पण होत आहे तसं. आणि खरंच देवदिवाळीसारखं वाटतंय की, आणि सर्वजण म्हणतात की देवदिवाळी म्हणून हा दिवस साजरा केला जावा आपल्या भारत देशामध्ये. तर खरंच वातावरण पण तसं आहे, सर्व ठिकाणी लाइटिंग आहे, फटाके फोडले जात आहेत, मंदिराची स्थापना होते, तर खूप बरं वाटतंय आपल्याला बघून पण हे सर्व. आणि आम्ही पण हेच ठाण्यामध्ये फिरता फिरता बोललो की आपण पण बघूया कुठे कुठे काय काय तयारी झाली आहे. तर आम्ही निघालेलो ठाण्याला फिरत फिरत. नंतर येताना कळव्या नाक्यावर आम्हाला खूप लोक असे भेटले की ते या सणाला खूप महत्त्वाचे देत होते. जसे एक मठ आहे आपल्या कळव्यामधला, त्याच्यात त्या स्वामी समर्थांचा मठ, तिकडचे
स्वामी समर्थांचं मठ, कळव्यात कुंभाराळीमध्ये मठ आहे हे. तर तिथले जे बाल कलाकार, बाल हे संस्कार म्हणून मुलं होती, लहान मुलं, त्यांनी पण असे वेगवेगळं असं कार्यक्रम वगैरे दाखवले.
संस्कार म्हणून कार्यक्रम म्हटलाय. तर त्याच्यातल्या एक कलाकार होता, तो म्हटला की आम्हाला पोवाडा बोलायचा तर तुम्ही रेकॉर्ड कराल का?
खूप छान.
शिवाजी महाराजांचा पोवाडा नाही आम्ही रेकॉर्ड करायला नाही म्हणणार, असं होणारच नाही. तर ती पण एक रेकॉर्डिंग केली आहे आपण. तर बघा तुम्हाला कसं वाटतो हा ब्लॉग. सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आमचे येणारे ब्लॉग असतील ते नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटतील.
क्लिक करा.
तर चला,
आणि मेन म्हणजे या सुवर्ण दिनाचा क्षण हा आम्ही कसा क्लिक केला, आमच्या छायाचित्रामध्ये हे करून ठेवलाय, कैद करून ठेवलाय, ते तुम्ही नक्की बघा.
आम्ही कॅप्चर करून ठेवलाय की आपल्याला हा दिवस, हा दिवस आपल्याला पुढे पण लक्षात यावं की व्हिडिओने किती आपण काय काय बघितलं, या दिवशी काय काय साजरं झालं, यासाठी आम्ही हा ब्लॉग बनवून ठेवलाय की जेणेकरून नंतर पण आपल्या नंतरचे पण कोण असतील त्यांना हा दिवस लक्षात राहील, यासाठी आम्ही हा ब्लॉग रेकॉर्ड करून ठेवलाय.
आणि न विसरणाराच दिवस आहे हा आजचा.
तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर होत आहेत, त्यासाठी
करा.
खरंच धन्यवाद, तुमचा पाठिंबा असाच पाठी राहू द्या.
लवकर सबस्क्राईब करा. हा, जेणेकरून 500 सबस्क्रायबर झाल्यानंतर तुम्ही लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरला पण आम्हाला सपोर्ट करा. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
जय शिवराय.
जय शिवराय.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात की जसं गावामध्ये झाडझूड देव जेव्हा देवदिवाळी असते तेव्हा सर्व कसं सारवलं जातं गावाकडे, सारवून वगैरे झाडझूड परिसर स्वच्छ ठेवला जातो. तसं आमच्या इथं सर्व परिसर स्वच्छ केलेला. त्याच्यानंतर जिथं आम्ही पूजा करणार होतो तिथं सारवून वगैरे सर्व तयारी करणार होतो. तर तुम्ही बघू शकतात की आता तयारी होत आहे उद्याच्या कार्यक्रमाची.
बघा मित्रांनो, इथे सुद्धा काहीतरी कार्यक्रम आहे आज संध्याकाळी. हा तरी 7-8 वाजता कार्यक्रम चालू होईल. ढोल पथक आहे. जशी इथे तलावपालीला दिवाळी पहाटला गर्दी असते तशीच आज सुद्धा आहे, कारण आज तो खासच दिवस आहे आपल्या सगळ्यांसाठीच. आज इकडे पूजा पण आहे बघा. बघा पाहू शकता मित्रांनो किती गर्दी आहे आज सुद्धा.
तलावपालीला जे हे राम मंदिर दिसतंय तुम्हाला समोर, तिथे सगळे आज पॅडल बोटने चाललेत, बोटीने प्रवास करून रामाचं दर्शन घ्यायला. बघा, बहुतेक जणांनी ट्रेडिशनल कपडे सुद्धा आज घातलेले आहेत. पालखीला पाया पडायला गर्दी झालेली आहे. आता मित्रांनो संध्याकाळ होत आली आहे, तर आता लाइटिंग सुद्धा चालू करतील इथे तलावपालीला. जास्त खरं तर मजा रात्रीचीच येते इकडे बघायला, तलावपालीला यायला. खूप अशी रोषणाई असते, रोषणाईने पूर्ण भरलेलं असतं तलावपाली.
इथं आताच आम्ही शूटिंग करून आलो.
जागोजागी भगवे झेंडे असे लावून मस्तपैकी, आणि परत प्रत्येक रिक्षाला सुद्धा झेंडे लावून. तर बघा इथे मोरया एकच ध्यास एकच नाद हा ढोल पथकवाले आलेले आहेत वादनास. जय भगव्या झेंड्यासारखंच आकाश सुद्धा झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घराघराला सुद्धा झेंडे लावून, रिक्षाला झेंडे लावून, भगवा झेंडा लावून आज वातावरण अगदी एकदम राममय असं वातावरण दिसत आहे. इथे बघा किती मस्त निसर्ग दिसतोय. अगदी भगव्या झेंड्याचं स्वरूप आलेलं आहे निसर्गाला सुद्धा, आभाळाला. हे बघा प्रभू श्री रामांचं लाइटिंगचं चित्र आहे. हा कळव्या नाक्याचा परिसर आहे मित्रांनो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपण या कळव्यात जमलेलो आहोत. आज सर्व मंदिरांची शोभायात्रा आता थोड्याच वेळात कळवा नाक्यावर येणार आहे. त्याबद्दल हे बाळगोपाळ श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र बाल संस्कार वर्ग ही मुलं त्या शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. बाल संस्कार या कळवा भुसाराळी केंद्रात खूप उत्साहात आणि वगैरे मुलं सहभागी होतात. दर रविवारी 5 ते 6 या वेळात बालसंस्कार वर्ग घेतले जातात आणि त्यातील एक आमचा बालसंस्कार सेवेकरी प्रथमेश हा आपल्याला एक पोवाडा म्हणून दाखवत आहे. श्री जय श्रीराम.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे प्रथमेश प्रशांत दडे. मी आज श्रीराम प्राणप्रतिष्ठा याबद्दल शिवाजी महाराजांचा एक पोवाडा बोलून दाखवणार आहे.
मोठा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले सेन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गबगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे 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 नाव तेच अफजल खान, जीत साखता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हरहब्बा सुहान अल्ला. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. हे त्याच गोड दळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी 10 हत्तींच बळ, पाहणारा कापेत सळसळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीन. ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size of Afzal Khan army? Yes, sir, but the lion of the mountains stand. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमवला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीच त्यो छावा, हा, हा. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची. जी जी जी. राजीवा महाल आल्या.
काय म्हणतात, काय म्हणतो खान महाराज? खानाला तर खात्री पटली की आपण घाबरतात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा म्हणून आमची तब्येत जरा अस्वस्थ होतं, दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच संगतीला, सय्यद बंडा त्याच संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसं, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. कन्हा कमारी तो हसरी, कन्हा कमारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला. खर खरा आवाजही झाला, खर खरा आवाजही झाला. चिलखतवतय अंगाला, चिलखतवतय अंगाला. राजाचा खानाचा वार फुका गेला. खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिछवाडा कलाला, पोटामंदी बिछवाडा कलाला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला, तडा गेला खानाचा पुतळा. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
जी जी वाला जी जी जी. वा, जय श्रीराम. महादेव महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय.
श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज, भारत माता.
धन्यवाद मित्रांनो.
कदम अस्त्र कदम अस्त्र कदम. महाराज भूपती प्रजापती जलपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदन जागृत लालालंकार मंडित सहस्र पारंगत राजनीती धुरंधर रौद्र प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांतास सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
शिवाजी महाराज की
जय. महादेव.
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय जय राम.
अखंड भारत देश प्रभू श्रीरामाच्या कृपाशीर्वादानं भक्तिमय असं वातावरण आपल्या या भारतामध्ये आज झालेलं आहे आणि हा सर्वगुण संपन्न सोहळा आपण जरी अयोध्येत गेलो नसलो तरी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आवारामध्ये आपण राहून प्रभू रामाचं दर्शन घेतलं आणि यथोचित पाद्यपूजन करून प्रभू रामाचा हा सोहळा आनंदाने पार पाडला आहे. आणि त्या प्रित्यर्थ आजच या समस्त भागीरथी चाळ आणि गणराज मित्र मंडळ संयुक्त विद्यमान मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा सोहळा आनंदाने सकाळपासून पार पडून महाआरती करून या ठिकाणी हरिभजनाला आणि प्राधान्य देऊन आपली हिंदू संस्कृती कशी जतन करावी अशी वर्षानुवर्ष या ठिकाणी या संस्कृतीचं जागरण आणि अनेक वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यातच एक हा प्रभू रामचंद्राचा सोहळा या ठिकाणी एक पर्वणी म्हणून या ठिकाणच्या मंडळाला धन्यवाद देतो आणि जमलेल्या सर्व मायबाप रसिकांना विनम्र अभिवादन करून विद्येची देवता शारदा माता, आई सोनबाई ग्रामदेवता, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून पुन्हा एकदा जमलेल्या सर्व भक्तांना विनम्र अभिवादन करून भजनाला सुरुवात करतोय. सर्व भाविकांनी या हरिभजन बसण्याची कृपा करावी अशी मी नम्र विनंती करतो आणि भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.